कोल्हापूर शहर परिसरात प्लॉटिंगला मोठी मागणी. गेल्या 50 वर्षात कोल्हापूर शहराची एक इंचही हदवाढ झाली नसल्याने कोल्हापूर हद्दीलगतच गावांचा मोठ्या प्रमाणात विकास होत आहे. कोल्हापूर महानगरपालिका हद्दीलगतच पाच गाव मोरेवाडी, उजळाईवाडी, सरनोबतवाडी, गोकुळ शिरगाव, नेर्ले, तामगाव, मोरेवाडी, कांदलगाव, उचगाव, मुडशिंगी, मुडसिंगी, वलिवडे, गांधीनगर, चिंचवाड ह्या गावात मोठ्या प्रमाणात रेसिडेन्शियल व कमर्शियल बांधकामे मोठ्या प्रमाणात वाढली आहेत. शहरापेक्षा गावात नगरी सुविधा चांगल्या आहेत. शिवाय हवेशीर व निसर्गरम्य वातावरण आहे. तसेच वाहतूकची कोंडी दिसून येत नाही. पंचगंगा व दूधगंगा नदीमुळे सर्वांना मुबलक पाणी मिळत असतं. कोल्हापूर प्लॉटचे दर सरासरी 5000 स्क्वेअर फीट आहे. शहरात प्लॉटचा दरापेक्षा शहर परिसरातील गावात प्रशस्त बंगलो स्वस्त दरात मिळतो. शिवाय मासिक मेंटेनन्स द्यावा लागत नाही. रेसिडेन्शियलप्रमाणे कमर्शियल प्रॉपर्टी ही मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध कापड मार्केट असल्याने गांधीनगर मार्केट परिसरात उचगाव, मुडशिंगी, वलिवडे, चिंचवाड ह्या गावात जमिनीची उंचाकी दर मिळत आहेत. कोल्हापूरचा विस्तार पाहता कोल्हापूर शहरलगत गावात प्लॉट, फ्लॅट, बंगलो घेणे गुंतवणूकदारासाठी मोठी संधी आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.